मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जल जीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ अशी संयुक्तिक बैठक बोलावून सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला मिरज तालुक्यातील अनेक गावातील पाणी योजना रखडल्या आहेत मुदती ही ठेकेदारांनी कामे केली नाहीत त्यामुळे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी आणि ठेकेदार यांना चांगलेच झापले चाल तालुक्यातील गावामध्ये योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला गेला ग्रामस्थांच्या अडचणींचे गाराणे ऐकल्यावर बऱ्याच ठेकेदारांचा कामचुकारपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना धारेवर धरत कामाबाबत जाब विचारला दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असे म्हणत मंत्री खाडे यांनी कामाच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यास काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय झाला दिलेल्या वेळेत काम न केल्याने बऱ्याच ठेकेदारांची पाचावर धारण बसली होती पालकमंत्र्यांना प्रश्नांना कसे तोंड द्यायचे व तणावत तब्बल पाच तास सर्वजण दिसून येत होते मिरज मतदारसंघातील बेडग आरग एरंडोली बेळंकी खंडेराजुरी सुभाषनगर नरवाड मानमोडी खटाव कांचनपूर आदी गावात ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासन व ठेकेदार यांना जाब विचारला पावसाळा चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पण त्याच्या पाण्याची चा टंचाई चाल। चालू होऊन द्या पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकोशनं पाणी मिळतं पण त्याच्या पुढं जाऊन पण जल जेवण मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जेवण मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चाललंय पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील डिप असतील नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कम्प्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या ट्रॅक घेतला सगळंच झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टीकोनात आपल्याला सर्वांनी प्रयत्न करायचं मी सांगितलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम आगर राहतील कारण अजून तिथं एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओवर करू आणि उद्घाटन करून गावाला देऊ असं मला आपल्या वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर प्रत्येक आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्या दृष्टीकोनातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिन्या आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंब आहेत मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधूर आहेत कधी साठ झाले सत्तर आहेत ऐंशी झाले कधी पन्नास झालेल्या अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला लाडवतात माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग काढायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळायला पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कुठलं कोण चुकीचं असेल त्याच्याने मी कारवाई केल्याशिवाय राहणार एवढं मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद